नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा कढी पकोडे. ते त्याच्यासाठी मी इथं बेसन घेतले, म्हणजे इथं मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतले. आता याच्यात टाकणार आहे मी बघा इथं मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे ठेसून घेतले असं, थोडीशी हळद, धनिया पावडर, लाल मिरची. इथं कांदा घेतला असं चिरून बारीक. इथं पालक घेतली मी, धुवून घेतली आणि चिरून घेतली आहे. आता याच्यात टाकून हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. टाकते आता ह्याच्यात. आता याच्यात टाकते मी चवीपुरतं मीठ. ते आपण चांगलं मिक्स करून घेऊ. बेसन पीठ आणि पालक, कांदा, मसाले सगळं मिक्स करू आणि गरज पडली तरच याच्यात पाणी टाकू आपण. आता पहिले मी चांगलं मिक्स करून घेते. हे बघा चांगलं असं हलकंसं मिक्स केले मी. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून याला आता आपण चांगलं घोळ बनवून घेऊ, म्हणजे ना पातळ ना घट्ट, जसं आपलं भज्यांचं हे तयार होईल बेसन पीठ, पालक आणि सगळं बेसन मसाले सगळं लागले पाहिजे मसाले पालकला. अजून थोडंसं पाणी टाकते, तर खाली बेसन आहे. तसं आता एवढ्याच पाण्यामध्ये मी चांगलं मिक्स करून चांगलं याला थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. हे बघा आपलं पालक भज्यांचं पण एकदम मस्त तयार करून घेतलं आहे मी. आता याला मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. आता तयारी करू आपण कढीची. हे बघा आता कढी बनवण्याकरता इथं मी दही घेतली 1 कप, त्याच्यातच पाणी टाकणार आहे मी. तर मसाले घेतले बघा आता हळद, धनिया पावडर, लाल मिरची आणि मीठ घेतले चवीपुरतं, हे पण टाकून देऊ. त्याच्यात टाकणार आहे मी बेसन पीठ. त्याला चांगलं मी पाणी टाकून असं रवीने मिक्स करून घेणार आहे, चांगलं घुसळून घेणार आहे. हे बघा असं चांगलं याला घुसळून घेते मी आता रवीने. हे बघा चांगलं मी बेसन, दही, मसाले सगळं टाकून असं घुसळून घेतले मी. आता आपण कढी बनवायला घेऊया. हे बघा इथं कढईत मी तेल गरम करायला ठेवलंय आणि इथं मी मेथी घेतली बघा आणि जिरे मोहरी हे पण आपण तडतड देऊ. 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्यात आणि याच्यात मी हिंग टाकली नाही, तुम्हाला टाकायची असेल टाकू शकता. चांगलं तडतडलं की इथं बघा हे मी अद्रक, लसूण आणि मिरची ठेसून घेतली, हे पण टाकते याच्यात. आता याला चांगलं मी तेलामध्ये परतून घेणार आहे. हे बघा जिरे, मोहरी, मेथी आणि सुक्या लाल मिरच्या, अद्रक लसूणचं पेस्ट हे पण चांगलं आपण तेलामध्ये परतून घेऊ. हे बघा त्याच्यात टाकणार आहे मी बारीक चिरलेली कोथिंबीर, चांगला असं आपण परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात मी आता घेतलेत बघा थोडेसेच घेतलेत मसाले, पहिले मी टाकले दहीमध्ये. इथं बघा लाल मिरची थोडी घेतली, हळद आणि धनिया पावडर घेतली आहे. आता हे पण आपण मसाले परतून घेऊया तेलामध्ये चांगलं. हे बघा मसाले पण एकदम मस्त असे परतून घेतले, अशी मस्त खुशबू येते घरामध्ये पुऱ्या, एकदम मस्त मसाल्याचा वास असा सुटलाय. आता याच्यात टाकू आपण एक उसळून घेतलेली दही आणि बेसन. त्याच्यात मी टाकणार आहे बघा चवीपुरतं मीठ. पहिले मी मीठ टाकलं होतं, तर आता मी चवीपुरतं थोडंसंच मीठ टाकायचं आपल्याला. आता पहिले याच्यात पाणी टाकून घेणार आहे मी. हे बघा काय मस्त दिसते आपली कढी. आता त्याच्यात पाणी टाकून घेते मी त्या टोपामध्येच. त्यामध्ये बेसन एक केलं तर मी मिक्सर, त्याच्यातच पाणी टाकून आता ह्याला थोडंसं मीठ टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. आता हे मिक्स करून घेऊ चांगल्या चमच्यानी. आणि आपण कढीला दुसरीकडे आता शिजवायला मी ठेवते उकळी यायचं आणि इकडं पकोडे बनवून घेते, म्हणजे भजे बनवून घेते. हे बघा, आता कढीपत्ता मी तेलामध्ये नाही टाकला, फोडणीसाठी वरतून टाकते. आता कढी आपण चांगली उकळून घेऊ. हे बघा, आता मी पालकचे पकोडे बनवते, भजे. आता याच्यात मी कोथिंबीर टाकणार आहे. आता चांगलं आता मिक्स करून घेऊ आपण, कोथिंबीर टाकून पण सगळं मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ आणि लगेच याचे आपल्याला भजे बनवून घ्यायचे आहेत. बघा, इथे तेल पण असं मस्त गरम करून घेतलंय मी. आता याच्यामध्ये मी पालकचे भजे बनवून घेते. हे बघा, त्याच्यात टाकणार आहे, चांगले जेवढे बसतील तेवढे टाकते. चांगले आपल्याला तळून घ्यायचेत, मस्त कलर येऊस तर. हे बघा, आता पलटी करून घेते मी चांगलं. हे बघा किती मस्त कलर आलाय खालून भज्यांना. आता आलटी पलटी करून मी भज्या चांगल्या तळून घेणार आहे. सगळ्या पलटी करून घेते. हे बघा, मस्त आलटी पलटी करून मी भज्या चांगल्या तळून घेतल्यात बघा पालकच्या. आता काढून घेते आणि बाकीच्या मी सगळ्या अशाच बनवून घेते. हे बघा, कढी पण मस्त अशी मी उकळून आता इकडे घेतली आहे गॅसवर. आता याच्यात टाकते मी पकोडे. अजून एकदम मस्त तयार झाली आपली कढी पकोडे. तयार आहे आपले मस्त कढी पकोडे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.